श्री swamisamarth. मी आज तुम्हाला आमच्या गावातले श्री स्वामी समर्थ केंद्र दाखवते. जर तुम्हाला आवडलंय तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला, आमच्या घरापासून खूप जवळ आहे. दोन मुलींनी गुरुचरित्र पारायण केले होते, त्याचीच आज सांगता त्यांनी केली. ही सजावट त्या मुलींनीच केली. हे केंद्रातील पारायण हॉल आहे. या ठिकाणी गुरुचरित्र पारायण घेतले जाते. हे केंद्रातील यज्ञकुंड आहे. आता आरतीची वेळ होत आहे. हा स्वामींचा दरबार आहे. श्री दत्त जयंती निमित्त अखंड नामजप, यज्ञ सप्ताह व सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण सोहळा होणार आहे. म्हणून त्याविषयी हे सेवेकरी सर्वांना माहिती देत माहिती देत आहेत. तुम्ही पण या सप्ताहामध्ये सहभाग घ्या आणि आपल्या दत्त महाराजांचा, श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद घ्या. घरी आल्यानंतर स्वामींची नित्यसेवा केली. भिवू नका, स्वामी पाठीशी आहेत. श्री स्वामी समर्थ.